मंडळी नमस्कार. ज्याप्रमाणे तुम्ही पाहताय की कशा प्रकारे जे आहे ते आळंदी येथील कळस हलतानाचे दृश्य आता आपण पाहतो आहे. तुम्हाला माहिती आहे की आषाढी वारीची आहे ती यावर्षी काल प्रस्थान झालेलं आहे आणि आज संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी जी आहे ते पुण्याच्या दिशेकडे प्रस्थान करते. पुण्यामध्ये 2 दिवस मुक्काम असतो. मात्र मंडळी, याच वेळेसचं पाहतानाचं जे आहे ते अद्भुत दृश्य पूर्ण महाराष्ट्र यावेळेस पाहत असतो आणि असं म्हणतात की हे कळस हलतानाचं दृश्य पाहण्यासाठी हे जन्मजन्मीचं पुण्य लागतं, तेव्हाच हे कळस हलतानाचं दृश्य प्रत्यक्ष पाहता येतं. मंडळी, होतं काय की जेव्हा संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ही पंढरपूरला जाण्यासाठी मंदिराच्या बाहेर निघते, त्यावेळेस श्री सिद्धेश्वर भगवान महाराजांच्या मंदिरावरचा कळस जो आहे तो हालायला लागतो आणि तो कळस हलवून जे आहे ते वारकऱ्यांना संकेत देतो की तुम्ही संत ज्ञानेश्वर महाराजांना जे आहे ते आळंदीला नेऊन आणा, तोपर्यंत मी इथं आहे. आणि असं मानतात की ही कळस जोपर्यंत हलत नाही तोपर्यंत पालखीही मंदिराच्या बाहेर निघत नाही. एकदा हा कळस हलला, सर्व वारकरी आहे ते टाळाच्या पखवाजाच्या गजरामध्ये जे आहे ते हे कळस हलताना पाहतात आणि हा कळस हलला की त्यांना संकेत मिळतो की आता पालखी जी आहे ते आळंदीकडे जाण्यासाठी सज्ज आहे, संत ज्ञानेश्वर महाराज जे आहे ते आळंदीकडे जाण्यासाठी सज्ज आहेत. आणि तिथून मग जे आहे ते पालखी बाहेर काढल्या जाते आणि बाहेर काढल्यानंतर हळूहळू जे आहे ते पुण्याच्या दिशेकडे पालखी जे आहे ते चालवण्यात येते. आणि पुण्याकडे गेल्यानंतर जे आहे ते पालखीचा 2 दिवस पुण्यामध्येच मुक्काम असतो आणि पुण्यामध्ये मुक्काम झाल्यानंतर हळूहळू पालखी जी आहे ते पंढरपूरकडे प्रस्थान करते. मात्र मंडळी, हे कळस हलतानाचं दृश्य पाहण्यासाठी जन्मजन्मीचं पुण्य लागतं. काल आपण पाहिलं की प्रस्थानसुद्धा उशिरा झालं आणि त्याच्यानंतर पावसाची आलेली हजेरी. आजसुद्धा सकाळी थोडा थोडा पाऊस जो आहे तो आळंदीमध्ये होता आणि या थोड्या थोड्या पावसाच्या नंतर आता जे आहे ते माऊली संत ज्ञानेश्वर महाराज हे आळंदीतून निघालेले आहेत. आळंदीच्या पुढे जवळजवळ 1 किलोमीटर संत ज्ञानेश्वर महाराज हे गेलेले आहेत. फार पुढेही गेले असतील. जेव्हा हा व्हिडिओ बनवत होतो तेव्हा 1 किलोमीटर संत ज्ञानेश्वर महाराज गेलेले होते. आणि मंडळी, तुम्ही हे कळस हलतानाचं दृश्य पाहिलं आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार.